नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत नियुक्त केलेले शिक्षण सेवक मानधनापासून वंचित आहे. लाडक्या भाऊ बहिणीप्रमाणे लाडक्या शिक्षण सेवकाकडेही लक्ष द्या, अशी मागणी या शिक्षण सेवकांनी मुख्यमंत्र्यांना केली आहे. महायुती सरकारने निवडणुकांपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजना सुरू केली होती. या योजनेत राज्य सरकारच्या सर्व विभागांमध्ये 6 महिन्यांच्या कालावधीसाठी प्रायोगिक तत्वावर राज्यभरात नियुक्त्या देण्यात आल्या होत्या. एकट्या येवला पंचायत समितीच्या शिक्षण विभागांतर्गत 236 शिक्षण सेवकांना 2000 सप्टेंबर 24 या महिन्यामध्ये नियुक्त्या दिल्या होत्या. या कालावधीत त्यांना 6,000 ते 10,000पर्यंत मानधन शासनाकडून अदा केले जाणार होते. मात्र 2 ते 3 महिने उलटून देखील एक रुपयाही मानधन न मिळाल्यानं प्रशिक्षणार्थी चांगले संतापले आहे. 6 महिन्याच्या प्रशिक्षण कालावधी हा देखील कमी असून तो वाढवून मिळावा व मानधन लवकरात लवकर अदा करावे या मागणीसाठी येवल्यातील शिक्षण सेवकांनी तहसील कार्यालय येवला व पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी घोषणाबाजी करत निवेदन दिलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मी कविता चंद्रकांत उराडे, जिल्हा परिषद शाळा एरंडगाव बुद्रुक येथे या शाळेत नियुक्त आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत माझी नियुक्ती झाली. माझं शिक्षण D.Ed झालेलं आहे. शासनाने मला नवीन संधी दिली का मी काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहू शकते. पण 2 महिने झाले त्या शाळेमध्ये नियुक्ती झाली, पण शासनाने आमची मानधनाची प्रक्रिया का रखडली हे माहीत नाही. तसेच ऑनलाईन प्रोसेसमध्ये पण विलंब होतो आहे आणि शासनाने 6 महिन्यासाठी आम्हाला नियुक्त केलं आहे, पण 6 महिन्यानंतर आम्ही काय करायचं हा प्रश्न पण आमच्यासमोर आ करून उभा आहे. तसेच भविष्यात जशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली, ती योजनेमधून सरकारने प्रत्येक महिलेला 1500 रुपये अदा केले. पण मुख्यमंत्री साहेबांनी हा पण आमच्यासाठी पण योजना राबवली की आम्हाला बी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत शाळेत नियुक्ती केली, पण त्या शाळेमध्ये आमचं पेमेंट झालं नाही. आम्ही पण मुख्यमंत्री साहेबांच्या बहिणीच आहोत याचा साहेबांनी विचार करावा आणि नुसते 6 महिन्यासाठीच आम्हाला त्या शाळेत नियुक्ती न करता त्यावर काहीतरी उपाययोजना करून आमचं मानधन पण वाढावं आणि आम्हाला कायमस्वरूपी तरतूद करावी अशी मी त्यांना विनंती करते.
घाई घाई जास्त आहे.
माझं नाव अरुण पंढरीनाथ जानराव, मुक्काम पोस्ट सायगाव आणि मी जिल्हा परिषद शाळा महादेवाडी येथे युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून कार्यरत आहे. आणि आमची मागणी अशी आहे की 6 महिन्यासाठी आम्हाला प्रशासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आम्हाला कालावधी दिलेला आहे, परंतु आम्हाला 6 महिन्याच्या नंतर पुन्हा बेरोजगारीचं संकट आमच्या पुढे आवासून आहे. त्यासाठी आम्हाला पुढील मानधन किंवा ज्या पद्धतीने कालावधी 6 महिन्याचा आहे तो वाढवून द्यावा आणि मुख्यमंत्र्यांनी जशा पद्धतीनं लाडकी बहीण योजना राबवली, त्यांना 1500 रुपये दरमहा दिले, त्याच पद्धतीने लाडक्या भावांचाही मुख्यमंत्री साहेबांनी विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
माझं नाव मेघा नवनाथ तनपुरे, गायके बागुलवस्ती, आडगाव रेपाळ या ठिकाणी मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करत आहे. तर आम्हाला जॉईन होऊन 2 महिने झालेले आहे. माझ्यासोबत माझं लहान बाळ आहे, परंतु कसलाही विचार न करता घरची जबाबदारी त्याचप्रकारे बाळाचंही संगोपन करून मी माझं कार्य हे जे शिक्षण क्षेत्रातलं पवित्र कार्य हाती आलेलं आहे ते अगदी प्रामाणिकपणे बजावत आहे. परंतु 2 महिने झाले तरी आमचे विद्यावेतन अजून कोणत्याही प्रकारचं दिलेलं नाही. विद्यावेतन तर सोडाच, आमचं जे ऑनलाईन कागदपत्र आहे तेही शासनाने पूर्ण झालेलं नाही. अधिकाऱ्यांना सांगावं तर अधिकार कोणत्या प्रकारे आम्हाला त्याचे योग्य उत्तर देत नाहीये. तर आम्ही दाद मागायची कोणाकडे? मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते की सर, तुम्ही या ठिकाणी आम्हाला कार्याचा जो कार्य करण्याची जी संधी दिली, लाडक्या बहिणींना ज्या प्रकारे तुम्ही विद्या 1500 रुपये दरमहा देत आहे, त्याच प्रकारे आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी आहोत. तर आम्हाला एक चांगली सुवर्ण संधी तुम्ही प्राप्त करून दिलेली आहे. आमच्यामध्ये जी गुणवत्ता आहे ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि आपल्या देशाचा विकास करण्यासाठी जी संधी मिळाली आहे त्याचं योग्य सोनं करण्यासाठी ही वेळ आहे आणि आमच्या सगळ्यांमध्ये जी गुणवत्ता आहे ती आम्हाला तिथपर्यंत पोहोचवायची आहे. साहेब, आम्हाला 2 महिने झाले तर विद्यावेतन द्यावंच, परंतु आमची जी प्रोसेस ऑनलाईन रखडलेली आहे ती पूर्ण करा आणि आम्हाला आमचं जी कालावधी आहे ती वाढवून द्या. धन्यवाद.
मी संतोष गंगाधर ढाकणे, मुक्काम पोस्ट सायगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याचा विचार करता माझी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रामवाडी केंद्र सायगाव या ठिकाणी नियुक्त झालेली आहे. काहीतरी आशावाद होईल या विचारानं त्या ठिकाणी मी ही ड्युटी जॉईन केली. त्याच्या अगोदर त्या ठिकाणी मी सर्व डॉक्युमेंट्स दिले. त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झाल्यानंतर मला त्या ठिकाणी नियुक्तीची ऑर्डर मिळाली, रुजू आदेश मिळाला. परंतु 40 ते 50 त्या ठिकाणी दिवस काम करून त्या ठिकाणी झाल्यानंतर मला ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरण्याची वेळ आली त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्ही क्रायटेरियामध्ये बसत नाही. माझा हा प्रश्न आहे, त्या ठिकाणी सुरुवातीला मी डॉक्युमेंट जर आपल्याकडे सादर केलेले होते त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी दिनांक वगैरे असते, बर्थ डेट वगैरे असते, तर त्या ठिकाणी मला ऑर्डर का दिली गेली? मग मला ऑर्डर का दिली गेली? ऑर्डर मिळाली, काम करून घेतलं आणि आता मला त्या ठिकाणी बेरोजगारीचं संकट माझ्यावरती आहे. माझी पत्नी एका ठिकाणी, मी बाजूला, माझी छोटीशी 5 वर्षाची मुलगी आहे, जेणेकरून शासनानं याची दखल घ्यावी आणि मला न्याय द्यावा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा.
येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.